नमस्कार, P N Gadgil jewellers Magarpatta Hadapsar शाखेमध्ये आपल्याकडे खास चांगली ऑफर येणार आहे अ, या रविवारी आठ तारखेला. ही ऑफर फक्त एक दिवसाकरिता आहे. कस्टमरनं कोणतीही स्कीम चालू केली, वन मंथ चालू करून दे, पर मंथची किंवा वन टाईम इन्व्हेस्टमेंटची करून दे, कस्टमरला जशी पॉसिबल असेल ती कोणतीही स्कीम चालू केल्यानंतर कस्टमरला एक आपण आकर्षक भेटवस्तू देणार आहे चालू केल्यानंतर लगेचच. तर ह्या ऑफरचा कस्टमरनी सर्वांनी फायदा घ्यावा हे मी सांगेन. आपल्याकडे आज मी फ्युचर परचेस प्लॅनची माहिती देतो. जो काही तो प्लॅन आहे तो दहा महिन्याचा आहे. कस्टमरने आपल्याकडे दहा महिने पैसे भरायचे आहेत. अकरावा मंथ हा वेटिंग पिरियड असतो आणि बाराव्या महिन्याच्या ओपनिंगला तुमची खरेदी असते. हा प्लॅन चालू करण्यासाठी आपल्याला कस्टमरचा पॅन कार्ड नंबर लागतो, मोबाईल नंबर आणि पूर्ण त्याचं नाव, ॲड्रेस, डिटेल्स पूर्ण व्यवस्थित पाहिजे. हा प्लॅन तुम्ही कमीत कमी हजार ते किती मोठा चालू करू शकता पाच पटीत, जसं की तीन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार, जसं कस्टमरला पॉसिबल आहे तसा तो प्लॅन कस्टमर चालू करू शकतो. प्लॅनबद्दल इथं आपल्याला पूर्ण डिटेल्स दिलेला आहे, हे तुम्हाला मी माहिती देतो. जर कस्टमर डायमंडची खरेदी करते, म्हणजे हिऱ्यांचे दागिने घेते, तर दहा हजारानं प्लॅन चालू केलेला आहे, तर दहा दहा हजार इंटू दहा महिन्याचे आपले एक लाख रुपये Png जवळ जमा असतील आणि अकरावा महिना वेटिंग पिरियड संपला आणि बाराव्याच्या ओपनिंगला खरेदीला कस्टमर आल्यानंतर दहा टक्के इंटरेस्ट रेट डिस्काउंट स्वरूपात जमा होतो. म्हणजे हप्त्याला हप्ता, म्हणजे आपण दहा हजारानं चालू केला तर दहा हजार आम्ही ह्या ठिकाणी देतो हिऱ्यांच्या दागिन्यासाठी. त्यानंतर कस्टमर बोललं की बाबा मला दागिने घ्यायचे आहेत बावीस कॅरेटचे, तर तसा ह्या ठिकाणी आपण साडेसात टक्के इंटरेस्ट रेट डिस्काउंट स्वरूपात ॲड करतो. म्हणजे दहा हजारानं चालू केलेलं आहे, दहा इंटू दहा महिन्याचे एक लाख रुपये झाले. मग ह्या ठिकाणी तुमच्या एक लाखावरती अकरा महिना वेटिंग पिरियड झाल्यानंतर आम्ही बाराव्याच्या ओपनिंगला कस्टमरला आल्यानंतर ह्या एक लाखावर साडेसात टक्के डिस्काउंट स्वरूपात इंटरेस्ट रेट जमा करतो, तो म्हणजे साडेसात हजार रुपये. म्हणजे कस्टमरचे एक लाख रुपये प्लस हे सात हजार सात हजार पाचशे, म्हणजे एक लाख सात हजार पाचशेचं कस्टमर खरेदी करू शकतो, एक्स्ट्राचीही खरेदी करू शकतो. त्यातनं हे तुमचं साडेसात टक्के हे बेनिफिट आम्ही फिक्स देणार आहे आणि डायमंडला दहा टक्क्याने दहा हजार. कस्टमर जर बोललं की प्युअर गोल्ड मला घ्यायचं आहे, जसं की कॉईन, बिस्किट, वेडणी, तर कस्टमरसाठी हा प्लॅन पण खूप चांगला आहे मॅडम. कस्टमरनं दहा हजारानं चालू केलेला आहे, दहा महिन्याचे एक लाख रुपये जमा होतात. याच्यावर एक लाखावरती सहा टक्क्याने तुम्हाला म्हणजे सहा हजार रुपये आपण ॲड करतो. हा कस्टमरचा अकरावा महिना पूर्ण झाल्यानंतर यामध्ये तुम्ही प्युअर गोल्ड वगैरे घेणार तर ह्या ठिकाणी वेडणी घेतल्यानंतर कस्टमरचं काय आहे की ह्या ठिकाणी आपण मेकिंग चार्जेस लावत नाही कस्टमरला.
आणखीन कार्डचे चार्जेस पण नाही लागत. त्यामुळे कस्टमरसाठी हा प्लॅन पण खूप छान आहे. आणि हा प्लॅन जो आहे आपण Png jewellersला लावल्यानंतर मगरपट्टा शोरूमला चालू केला तर कोणत्याही ठिकाणी तो रिडीम करू शकतो की लक्ष्मी रोडला आहेत, कॅम्पला आहे, आपल्या ऑल ब्रँचला याचं कस्टमर खरेदी करू शकतं. खरेदी करताना मात्र कस्टमरला सगळ्या पावत्या आणणं बंधनकारक आहे. आणखीन पावती एखादी मिसिंग असेल तर I card, I D card वगैरे महत्त्वाचं आहे. त्यांचं एक फॉर्म असतो की बिल नसणार आहे तो फॉर्म भरून देणं पण लय महत्त्वाचं आहे. आणखी कस्टमरला जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती कं ओ टी पी येतो, तो ओ टी पी सांगणं हे कंपल्सरी आहे. जे आता फ्युचर परचेस प्लॅनची माहिती दिली कस्टमरनं, आपला पहिला इथं येऊन प्लॅन चालू केल्यानंतर बाकीचं कस्टमरला बरेच असं कंप्लीट होते की आम्हाला इथं येऊन पॉसिबल नाही भरणं, काही कामात असतात, काही बाहेरगावी गेलेले असतात. तर त्याच्यामध्ये आपण आता कंपनीनं चांगले सिस्टम काढलेले आहे की कस्टमरला ऑनलाईन भरायचंही बेनिफिट आहे की फोनपे, गुगल के पेमधनं पण ते ऑनलाईन भरू शकतात. आपल्याकडे एक गोल्ड गेन प्लॅन म्हणून नवीन आहे. कस्टमरची रिक्वायरमेंट होती की की आता एखादा आपण बिशी चालू केल्यानंतर की रेट बुक वगैरे होईल का, तर ह्यासाठी हा प्लॅन खूप चांगला आहे. गोल्ड गेन प्लॅन हा जो आहे बावीस कॅरेटची ज्वेलरी वगैरे त्याच्यात बुक होते. ह्या प्लॅनमध्ये तुम्हाला प्युअर गोल्ड घेता येत नाही. जर कस्टमर हा प्लॅन तीन हजारापासून स्टार्ट हो करू शकतो कस्टमर, तीन हजार, पाच हजार, दहा हजार. आजचा रेट बघायला गेल्यानंतर आता जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार बावीसचा असा वाढलेला आहे रेट. तर ह्या प्लॅनमध्ये कसं होतं आहे क जर जेवढा मोठा कस्टमर लावेल तेवढं चांगलं आहे. कमीत कमी पाच हजाराचा लावला किंवा दहा हजाराचा लावला तर एखादा तोळा सोनं कस्टमर घेऊ शकते ना, तर म्हणून हा प्लॅन चांगला आहे. तर ह्यामध्ये कसं होतं, समजा जर कस्टमरनं एक पाच हजाराची बिशी लावली किंवा दहा हजाराची लावली तर त्या त्यांच्या अमाऊंटमध्ये त्या कस्टमरचं बावीस कॅरेटचं सोनं हे बुक होतं. कस्टमर नेक्स्ट मंथमध्ये पैसे भरायला आल्यानंतर जो काय बावीस कॅरेटचा रेट असेल त्यानं फक्त कस्टमरचं कॅल्क्युलेट होऊन सोनं बावीस कॅरेट बुक होतं. कस्टमर ज्यावेळेला खरेदीला येतं त्यावेळेला त्याचं प्रत्येक गोल्ड जमा झालेला असतो पर मंथने, प्लस तो रेट पण बुक झालेला असतो. ह्या प्लॅनमध्ये कसं होतं, हाय आणि लोच्या मधला ॲव्हरेज रेट कस्टमरला काउंट केला जातो. म्हणजे कस्टमरचं एक्झाम्पल समजा एक दहा ग्रॅम सोनं झालेलं आहे जमा, तर दहा ग्रॅमचे जे काही मेकिंग चार्जेस आहे तर ते कस्टमरला त्याच्यावरती पूर्ण प्लॅन झाला झाल्यानंतर समजा एक दहा ग्रॅम जमा झाले सोनं तर दहा ग्रॅमचे एक तेरा हजार किंवा बारा हजार मेकिंग चार्जेस झालेले आहे. तर त्याच्यावरती त्यांना पूर्ण प्लॅन झाल्यानंतर चाळीस टक्क्यापर्यंत मेकिंग चार्जेसवर डिस्काउंट मिळतो. मात्र त्याचा जो आहे ह्या प्लॅनमध्ये फक्त गोल्ड रेट बुक झालेला असतो, पण मेकिंग चार्जेस ती रेटवर कॅल्क्युलेट होऊन लागते आणि तीन टक्के जी एस टी लागतो. आणि कस्टमरने जर एक सहा महिन्यानंतर खरेदी केली, सहा महिने झाल्यानंतर तर त्याला त्या ठिकाणी वीस टक्के डिस्काउंट मिळतो आणि पूर्ण प्लॅन कंप्लीट केल्यानंतर कस्टमरला चाळीस टक्के डिस्काउंट मिळतं. तर हा पण खूप प्लॅन चांगला आहे. यामध्ये प्युअर गोल्ड कस्टमरला घेता येत नाही. यामध्ये कस्टमर बावीस कॅरेट गोल्ड घेणार आणि डायमंड वगैरे घेऊ शकतो. मॅडम, आपल्याकडे एक डी पी पी प्लॅन म्हणजे दाजी काका प्रॉमिस प्लॅन म्हणून आहे. यामध्ये कस्टमर कमीत कमी स्टार्टिंग एक लाखापासून चालू करू शकतं. तर यामध्ये काय होतं, कस्टमरला वन टाईम एक लाख रुपये भरायचे आहेत. आणखीन दहाव्या महिन्यानंतर कस्टमर खरेदी करू शकतो, म्हणजे दहा महिने कंप्लीट झाल्यानंतर कस्टमर खरेदी करणार आहे. ह्यामध्ये ते कस्टमर ज्वेलरी घेणार आहे. ह्यामध्ये प्युअर गोल्ड नाही घेता येत. म्हणजे ते काय होतं की ह्या प्लॅनमध्ये मेकिंग चार्जेस सगळे माफ होतात. म्हणजे कस्टमरनं एक लाख रुपये भरलेत आणि कस्टमरने एखादा दागिना एकोणीस टक्के साडे एकोणीस टक्के मेकिंग चार्जेसवाला घेतला आहे, तर कस्टमरचे एक लाख रुपये आहे तर त्याच्यावरची पूर्ण दा मजुरी माफ, म्हणजे क आपण त्याच्यावरती एक साडे एकोणीस हजार रुपये पूर्ण माफ करणार. म्हणजे कस्टमरचं हे बेनिफिट आहे. कस्टमर ह्या प्लॅनमध्ये वगैरे दोन लाखाचं पण परचेस करू शकतं. आपण मात्र त्या एक लाखावरचे मजुरीचे पैसे माफ करणार आहे. हे हे हा प्लॅन म्हणजे चांगला आहे की घरात एखाद्याचं लग्न असेल किंवा बहिणीचं भावाचं का लग्न आहे तर हा प्लॅनमध्ये गुंतवायला गुंतवणूक करायसाठी हा चांगला आहे. आणि ह्या प्लॅनमध्ये रेट जो असतो तो खरेदीच्या वेळेचा लागतो. जर समजा रेट जर हाय असेल, जास्त झालेला असेल तर जास्तच्या रेटनं कस्टमरला खरेदी करावी लागेल आणि जर क रेट कमी असेल तर कमी रेटनं कस्टमर खरेदी करू शकतो. ह्या प्लॅनमध्ये रेट बुक होत नाही. हा प्लॅन ज्वेलरीसाठी आहे, प्युअर गोल्डसाठी नाही. हा एकदम मस्त प्लॅन आहे. हा दाजी काका प्रॉमिस प्लॅन जो आहे त्यामध्ये दहा महिने कंप्लीट पूर्ण झाल्यानंतर कस्टमरचे शंभर टक्के मेकिंग चार्जेस ऑफ होतात आणि सहा महिन्यानंतर कस्टम सहा महिने झाल्यानंतर खरेदी करायचे असेल तर त्यांना आपण चाळीस टक्के डिस्काउंट देतो मेकिंग चार्जेसच्या अमाऊंटवरती.
जैसे हमने देखा future purchase plan, gold gain plan, Daji Kaka promise plan, उसी तरह है सुवर्ण लक्ष्मी लाभ। डिटेल में जानने के लिए स्क्रीन पे दिए गए कॉन्टैक्ट नंबर पे कॉल कर सकते हो और डिटेल में जानकारी ले सकते हो। Thank you for watching, see you in the next video.